घरामधील कॉकरोच, उंदीर कायमचे पळून जातील यासाठी आपण आज पॉवरफुल 2 घरगुती उपाय बघणार आहोत. यामुळे तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल. मला मिळाला आहे म्हणून तुमच्यासोबत शेअर करत आहे. घरामध्ये बऱ्याच प्रमाणात कॉकरोच असतात, आपल्याला ते दिसत नाहीत. रात्री लाईट बंद केल्यानंतर ते बाहेर निघतात आणि रोगराई पसरवतात, काही खाण्यापिण्याच्या गोष्टीमध्ये पडतात, धुतलेल्या भांड्यावरती फिरतात. उंदीर देखील खूप जास्त त्रास होतो घरामध्ये असतील तर, घाण वास येतो, रोगराई पसरते, त्यासोबत महागड्या वस्तू खराब करतात. त्यामुळे यांना घालवणं घरातून खूप गरजेचं आहे. वेळीच यांच्यावर उपाय केला नाही तर दिवसेंदिवस यांची संख्या वाढत जाते. त्यामुळे आजच हा घरगुती उपाय करा, तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि 100% हा घरगुती उपाय आहे. तर बघा यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे आपल्याला लागणार आहे तंबाखू. तंबाखू आपल्याला इथे वापरायची आहे कारण की तंबाखू एक प्रकारचा इथे विषारी घटकाचं काम करते. प्रमाणापेक्षा जास्त सेवन केल्यामुळे इथे यामुळे आपल्याला फायदा होतो आणि इथे काही तंबाखूचं प्रमोशन होत नाही. तंबाखू बघू शकता आपण उंदीर किंवा कॉकरोच घालवण्यासाठी वापरत आहोत, म्हणजे किती हानिकारक असू शकते आणि बरेच जण याला खातात, जे की खायला नाही पाहिजे. तर आता तंबाखू बघा इथे मी घेतलेली आहे 1 ते 1.5 चमचा. इथे आपल्याला त्यानंतर लागणार आहे डांबर गोळी, जी की आपल्या घरामध्ये असतेच. आणि डांबर गोळी आपण एक अशी घेतलेली आहे, त्याला कागदामध्ये किंवा कॅरीबॅगमध्ये टाकून याचा आपल्याला पावडर करून घ्यायचा आहे. खलबत्त्यामध्ये किंवा इतर खायच्या प्यायच्या वस्तूमध्ये याला बारीक करू नका, याचा जो वास आहे ना तो 1-2 दिवस त्या भांड्याला राहतो धुतल्यानंतरही. त्यामुळे मी इथे याला कागदामध्ये टाकून बारीक असं याचं पावडर तयार करून घेतलेलं आहे आणि ते आपण टाकणार आहोत या अगोदरच्या वस्तूमध्येच. आता हे पावडर मी अगोदरच करून ठेवलं होतं. पेपर घेतला, त्यामध्ये डांबर गोळी ठेवली, अजून एक पेपर त्यावरती ठेवला किंवा तोच पेपर दुमडून एखाद्या खलबत्त्याच्या याने थोडंसं मारले की लगेचच हे असं पावडर तयार होतं. यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे, आणि तुमच्याकडे जर डांबर गोळी नसेल तर तुम्ही इथे कापूर वापरू शकता, पण डांबर गोळी सगळ्यांच्या घरी सहज मिळते आणि बाजारातही सहज उपलब्ध होते, त्यामुळे डांबर गोळी वापरली तर अजूनच चांगलं. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे खायचा सोडा. खायचा सोडा बघा इथे मी घेतलेला आहे, 1 चमचा भरून खायचा सोडा आपल्याला वापरायचा आहे. आणि डांबर गोळीऐवजी कापूर किंवा तुरटी वापरा, तुरटीचा देखील भरपूर फायदा होतो. आणि इथे आपल्याला यानंतर 1 चमचा खायचा सोडा टाकला की व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हे प्रमाण मी अगदी एक 1 BHK किंवा 2 BHK घरासाठी दाखवत आहे. तुमचं जर घर मोठं असेल ना तर तुम्हाला अजून हे बनवावं लागेल, कारण की त्याप्रमाणेच तुमच्या घरामध्ये झुरळ किंवा उंदीर असतील तर त्यासाठी तुम्हाला हे प्रमाण थोडंसं वाढवावं लागेल. यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे वॉशिंग पावडर. इथे तुम्ही कपड्याची अंगाची साबण देखील वापरू शकता, पण वॉशिंग पावडर मी इथे टाकलेला आहे 1 मोठा चमचा भरून आणि ते देखील आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे. तर इथे आपण ज्या वस्तू वापरल्या आहेत ना त्यांचं एक केमिकल रिॲक्शन तयार होतं, ज्यामुळे आपल्याला उंदीर घालवण्यासाठी मदत होते. अजून एक गोष्ट यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे, ती आपण पुढे बघणार आहोत. त्या अगोदर बघा थोडी आपल्याला गव्हाची कणिक घ्यायची आहे. अगदी शिल्लक राहिलेली थोडीफार खराब असलेली देखील गव्हाची कणिक तुम्ही वापरू शकता, किंवा इथे तुम्ही गव्हाची किंवा ज्वारीची कणिक देखील वापरली तरी चालेल. आता यानंतर बघा, ही गव्हाची कणिक माझ्याकडे शिल्लक होती तर याचे छोटे छोटे असे गोळे मी केलेले आहेत एक समान. आणि हे जसं मी म्हणलं घराचा तुमचा आकार केवढा आहे त्यानुसार तयार करा, किंवा जसं एकच उंदीर तुमच्या घरामध्ये दिसतो तर होऊ शकतं 2-3 असतील, पण त्यानुसार तुम्ही याला कमी जास्त करू शकता. खूप जास्त संख्या असेल झुरळ किंवा उंदरांची तर त्यानुसार तुम्ही याला तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त केलं तरी चालेल. प्रमाणाची काही गरज नाही, थोडंफार कमी जास्त जरी वस्तू झाल्या तरी काहीच हरकत नाही, काहीच फरक पडत नाही. आता बघा, हे सर्व आपण असं एकत्र केलेलं आहे आणि त्यानंतर गव्हाची कणिक जी आहे ना तर ती आपल्याला अशा प्रकारे थोडी पसरवून घ्यायची आहे आणि अगदी यामध्ये आपण अशा प्रकारे टाकणार आहोत थोडासा हा मसाला आपण जो तयार केला होता आणि याचे छोटे छोटे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. आता बघा, घरामध्ये झुरळ किंवा उंदीर किंवा इतर काही कीटक होण्याचं कारण म्हणजे घरामध्ये स्वच्छता नसते. बऱ्याच वेळा आपण स्वच्छता ठेवतो पण बाहेरगावी कुठे गेलं की घरामध्ये परत जेव्हा येतो तेव्हा हे कीटक आपल्या घरामध्ये दिसतात. तर त्यावेळेस काय करायचं, एकतर गावाला जाण्या अगोदर तर हा उपाय आपल्याला करायचाच आहे. घरामध्ये काही असेल की नसेल, म्हणजे उंदीर असो किंवा नसो, कॉक्रोच असो किंवा नसो, घरामध्ये शांतता असली, रहदारी कमी झाली की हे आपल्या घरामध्ये बाहेरून येतात. त्यामुळे गावाला जाताना तर हे कराच. त्याचसोबत तुमच्या घरामध्ये जर तुम्हाला असा प्रॉब्लेम येत असेल स्वच्छता ठेवूनही, तर तुम्हाला संध्याकाळच्या वेळी तुमच्या घरामध्ये कचरा ठेवायचा नाही. जसं संध्याकाळ झाली की आपले जे डाळीचे खिडकी दरवाजे आहेत, खिडकी दरवाजे जाळे असतील ते बंद करा, म्हणजे बाहेरून हे कीटक आपल्या घरामध्ये येणार नाहीत. त्यासोबत बघा, वॉश बेसिंग किंवा सिंकचा जो एरिया असतो तो आपल्याला एखाद्या पॉलिथिनने किंवा इतर काही गोष्टींनी गावाला जाताना बंद करायचा आहे. टॉयलेट बाथरूमचे दरवाजे बंद ठेवा, म्हणजे बाहेरून आपल्या घरामध्ये हे कीटक येणार नाहीत. त्याचसोबत कचरा तर अजिबात रात्री ठेवायचा नाही. म्हणजे काय होतं, आपण जरी बाकी इतर गोष्टी झाकून ठेवल्या, काही खायला प्यायला त्यांना नाही भेटलं, पण रात्री झोपल्यानंतर ते आपल्या कचऱ्यामध्ये काही खाण्यापिण्याच्या ज्या गोष्टी असतात त्या शोधतात आणि त्यांना खायला प्यायला एकदा मिळालं आपल्या घरामध्ये की ते बाहेर जात नाहीत. त्यासोबत बऱ्याच जणांना सवय असते, काही कामाच्या वस्तू नसतात तरी त्या घरामध्ये ठेवतात. काही अडगळीचे ठिकाणं आपण करतो ज्यामध्ये काहीही आपण ठेवलेलं असतं तिथे स्वच्छताही दररोज किंवा इतर काही दिवशी होत नाही. तर अशा अडगळीच्या ठिकाणी देखील तुम्हाला वस्तू नको असतील तर त्या काढायच्या आहेत किंवा गरजेच्या असतील तर त्याची स्वच्छता वेळोवेळी करायची आहे. तिथे तुम्ही बघाल तर उंदीर जे आहेत किंवा कॉक्रोच आहेत ते आपली पिल्ले देतात आणि यांची संख्या दिवसेंदिवस खूप जास्त वाढते. आपल्याला आपण विचारही करत नाही की आपल्या घरामध्ये एवढे हे असतील, पण रात्री तुम्ही एकदा झोपा आणि अचानक घरामध्ये जर तुम्ही उठलात आणि लाईट ऑन केली तर तुमच्या लक्षात येईल की घरामध्ये तुमच्या किती जास्त कॉक्रोच वाढलेले आहेत. आजकाल प्रत्येक घराची समस्या कॉक्रोच झुरळ झालेले आहेत. उंदीर काही ठराविक दुकानामध्ये किंवा इतर काही खालच्या घरामध्येच जास्त दिसतात, तर त्यांच्यासाठी देखील हा उपाय खूप जास्त फायदेशीर ठरू शकतो. कारण की इतर जे केमिकल असतात, जे औषधं असतात ते ठेवायला गेलं तर भीती वाटते, लहान मुले हात लावू शकतात. हे देखील लहान मुलांपासून लांबच ठेवायचं आहे, कारण की यामध्ये आपण अशा इतर वस्तूच टाकलेल्या आहेत. पण एवढंही नाही, जसं आपण विषारी औषध ठेवतो तर ते खूप जास्त जीवघेणं ठरू शकतं घरातील सदस्यांसाठी देखील. तर त्यामुळे त्याऐवजी हे करा. आणि बऱ्याच वेळा आपण जीवघेणं औषध ठेवतो उंदरांसाठी, ते खातात आणि इकडे तिकडे जाऊन मरतात, घाण वास सुटतो, तेव्हा लक्षात येतं इथे उंदीर मेलेला आहे, ती साफसफाई करा, परत आपलं काम वाढतं. त्यापेक्षा हा उपाय असा आहे की झुरळ तर मरतील घरामध्ये, पण उंदीर पळून जातील घरातून, मरणार नाहीत. आणि यानंतर बघा आता इथे आपण हे जे मसाला शिल्लक राहिला आहे ना, त्यासाठी तो पण आपण पुरेपूर वापर करणार आहोत. त्यामध्ये मी टाकलेला आहे ज्वारीचं पीठ, तुम्ही गव्हाचं, तांदळाचं, बेसन पीठ असं काही टाकू शकता. ते टाकून आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि आता हे गोळे आणि हे पीठ आपण कसं वापरायचं ते बघूयात. तर बघा जे गोळे आपण तयार केलेले आहेत ना, तर उंदीर घरामध्ये असतील तर असे गोळे तयार करा आणि फक्त कॉक्रोच असतील ना तर ते आपण जे पावडर तयार केलं आहे ना ते करा, म्हणजे तुम्हाला कायमची सुटका मिळेल. आणि आता हे जे गोळे आहेत ते घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये ठेवायचे आहेत, खास करून किचनमध्ये, आडगळीच्या ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी अशा ठेवा जिथे तुम्हाला वाटतं की उंदीर येत जात आहेत किंवा तिथे त्यांचा रहदारी आहे, रहिवास आहे, तर अशा ठिकाणी हे गोळे ठेवा, उंदीर याला खातील आणि आपल्या घरातून कायमचे पळून जातील. आणि त्यासोबत हे पावडर देखील आपल्याला आपल्या ज्या भिंती आहेत किंवा काही असे कोपरे आहेत त्या ठिकाणी टाकायचं आहे, म्हणजे इथे कडेने चालताना त्यांच्या रस्त्यामध्ये हे येईल आणि ते याला खातील. अगदी कॉक्रोचचा तर नायनाट होऊन जातो आणि उंदीर देखील तुम्हाला 1-2 दिवसामध्ये फरक जाणवेल की अगदी कायमचे ते निघून गेलेले आहेत किंवा कमी झालेले आहेत. खूप जास्त असा अमेझिंग रिझल्ट मिळतो, इन्स्टंट रिझल्ट मिळतो. एकदा ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा.